पाक बसवा, पाक बसवा, पाक बसवा ना. दोन दोन, दोन तीनच. मगर मगर साईडच्या साईडच्या. हा यो पाक तसंच ठेवा मामा, त्या पाकावर चला. तो बघ, तो बघ. नमस्कार मित्रांनो, अमित पाटील यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलेलं आहे आम्ही मासे पकडायला. तर जाऊया मग आता मासे पकडायला आपण. तुम्हाला पण दाखवतो आज मासे किती भेटतात ते. चला पटापट. आणि आज खदानीचं पाणी पण भरपूर कमी झालेलं आहे मित्रांनो, पाणी पण जाम कमी झाले, आटले बहुतेक खदान आटलेली आहे. आणि आता मासे पकडायला आलेले आहेत आपले सगळे भाऊस बिऊस आले आणि तिकडे जाळं टाकायला पण सुरुवात करणार. तर जाऊया आता, चला पटापट चला ना. आता इकडं पाक बी घेतल्या ना, आज काम 25 करायचं आम्हाला पण. नवीन पाक पण आणलंय, कामच फिट मग आज. यो कोणचा इथेच आहे.
याला नाही तो कुठे नंबरांच्या खात्याने
भेटले लवकरच त्यांना मासं.
तेव्हा त्यांनी 5ला फोन केलं.
आणि काही आपल्याला पण आता मासं भेटणार आहेत. तर जाळं टाकायला तर सुरुवात केली मामाने. चला बघू आता झालं. मामा कुठला टाकता पहिले? मामा कुठला जाळं टाकता? मामा पण आपल्या सोबत मित्रांनो, त्या दिवशी पण होता, आज पण आहे. मामा काय बोलता, आज मासे भेटतील का आपल्याला?
हो, भेटायला पाहिजे आज पण मासे.
भेटतील ना? आज मामाने टी शर्ट घेतले का, त्या दिवशी उघडा होता मामा. <laughs> भरपूरच पाणी कमी आहे मित्रांनो, आज मासं भेटायला पाहिजे तसं आशा आहे आम्हाला पण. मित्रांनो आता भुसा टाकायला घेतलेला आहे मामाने पण. चला पटापट टाकून द्यायला आपल्याला मासं पाहिजे. आज चांगली मोठी बोनी झाली पाहिजे मामा, त्या दिवशी डबल टेबलने
हो, होईल आता, केले सुरुवात.
3-4 तरी येलो पाहिजे ना, एकच पाहिजे अगं भुशाला ना.
हो.
त्या दिवशी एक करू नका, डबल टेबलचं दाखवायचं आपल्याला. लोकांना बोलली पाहिजे आणि मासं पकडताना
लोकांचा फोन यायला पाहिजे आपल्याला, का आमच्या पण आमच्याकडे मासे पकडायचे, तुम्ही या.
येतील ना फोन. तुम्ही मासं तर करा, तुम्ही एक दोन करता जास्त ना करत ना, त्याच्यामुळं फोन नाही येत. तरी पण राशी फोन आल्या, मासं कुठं पकडलं, मासं कुठं पकडलं, <laughs> वाट लावून ठेवले.
अरे मला पण किती फोन.
फ्रीमध्ये खायला भेटेल का नुसतं? फ्रीमध्ये खायला भेटेल का?
फ्रीमध्ये नका रे दादा, आमचा धंदा आहे ह्यो.
धंदा आहे ना आपला, म्हणून तर फ्रीमध्ये किती जणांना द्याल. मित्रांनो बघू शकता आज आपण ओराम पण आणलेला मासं पकडायला आहे. आमचा मोठा मामा पण आलेला आहे सोबत आज मासं पकडायला. तो पण कामावरती दांडी मारून. मामा काय बोलता मग दांडी मारता माशांसाठी तुम्ही?
मग मासे ना पहिलेपासून दांडी मारतो आम्ही.
बरा काम हो तुमचं.
माशांची फुल हाऊस आम्हाला.
माशांची फुल हाऊस आहे तुम्हाला, तेव्हा तुम्ही दांडी मारता.
आज माशांचा पाऊस पाडणार आम्ही.
मामाने बघ इकडं
क मामा क बरोबर.
बुस्टर, मामाने बुस्टर घेतलं.
मामाने बुस्टर डोस घेतो मामा.
मग काय बोलता मग, आज मासं ओरणाला भेटेल का आपल्याला?
आज भरपूर मासे, आज माशांचा पाऊस आहे. कोणाला पाहिजे असेल तर येवा इथे.
कॉल करा.
250 रुपये किलो कटला. या नंबरवर कॉल करा.
चालेल, नंबर द्याव ना मग.
हा नंबर द्या लिंक मध्ये.
तुमचाच द्याव का? लिंकमध्ये नंबर टाकता तुमचाच.
हा.
पण मासं पहिले कार आम्हाला बघू तुमच्या ओरणाची कमाल पहिले, नंतर बघू का त्या एकाचं मासं का नाही एकाचं ना. आज पार्ट्या सगळ्या जिंकल्या, त्यांना द्यावा पण पार्टीला मासं सगळं. जरा चला पटापट, आता ओरणाला चालवायला सुरुवात झालेलं ओरान. बघू आता मासांचं, चला पटापट मासं कारा मामा, चला पटापट जरा शिवर विवर करा आज. कॅन्डा ए कॅन्डा रे ते.
टूप पुढे ठेवला.
टूप पण लागेल ना मामा? टूप घेता का तुम्हाला? आणा चला. आता कॅन्डापासून ओरान चालवायचं आपल्याला. यो कोणला द्याव मामा? तुम्हाला पाहिजे का याला द्याव? अ ती जाली बिली कारा, घाणबीन नका टाकू मातीन डगरी बिगरी. हा, तिला साईडला टाकून ठेव. जा पटापट, चला ना आता. चांगला करा का मोठा मोठा. जा बघा, डगरी चापून मासा करताना ले.
हा लागला ग.
लागले का?
हो, माझं लागला.
क त्या क लागलं का ना दणक्या काही शिवरा का काला मासा?
काला त्यांच्या. काला.
काला कारा पटापट पटापटा का मामा.
तुझा मोबाईल लय भारी.
क एकदम शांत बसला तुम्ही पाण्यात. काही विचार का तुमचा?
ग्लो ग्लो करतो.
क ब्लॉगर क हाय गाईज ना करस क.
बाय गाई ना बाय गाई.
चला फटाफट, कटला तर आता झाले आमचं काम तमाम. किती किलो? 800 मोठा कामच 25 ना आता. शिवरा डालवा का मामा आपल्या शिवरा भेटले का नाही? बस औसच चालतं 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 ना. मी त्यानंतर करतो. इथं मार जरा पाक, बघू जरा कसा मारतो तू. मित्र, आता पाक बीक मारायला झंगरी घेतले, खतरनाक काम. आता काम 25 होणार. भेटेल भेटेल, आता भेटेल. बघू शकता, याला पण कालामासा भेटले. हा शपथ, कसा डेंजर उरला बघ.
मासं बरोबर ना कोंडवलं असं वाटतं आपण. चिकोल जास्त आहे. तू काला मासा खाता का?
हा. काला मासा खायचं म्हणून नाही तर.
अरे शिवरा विवरा नाही तर काला मासा नाही तर तो.
ना काला मासाच खायचा. त्याला सांग हान बरं काला मासा.
ए काला मासा आण तो मोठा गावले तो. अरे हा मोठा काला मासा आण, सगळे भेटले तो. हा जेवण आहे एक बस झाला ग.
बस एक बस बोल ना किलोचा.
होल किलोचा होल किलोचं नसेल तर त्यांची एक टाकून जे ना मग डोक्याला नको ताप.
हो. नाही असेल तेवढा बस.
तो पण खुश आम्ही पण खुश.
असेल तेवढा बस. एक आपण कधी खातावर एक ते मासा आऊत धराचे बघायचे आऊत जास्त.
का कायाचं बघ घाबरायचं ना,
आऊत धराचे जास्त रे बघायची बघायला मजा येते ना.
बघायला मजा येतं.
हा नेम बघायला मजा येते, दुसरं काही नसतं.
बघे जास्त असतं नाही बघ, बघे किती आहेत बघे बघे.
<laughs> बस बस.
मामा काही ना तुम्ही जल्लोष करास ना. हा
ए अरे आणि इकडे आणतो मासा.
मारा वडा पाग आता परलोच तो. हाकी जडागर
दगड मोठी आहे.
बसवा बसवा बसवा, धरा धरा.
लय
यो इकडे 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 डगरीच्या इकडे
ना ते त्या ना त्या ना त्या.
त्या भागान आले त्या भागान. तो बघ तो बघा कसला डेंजर.
हो तो बघ तो बघ तो बघ.
पाक बसवा पाक बसवा, पाक बसवा ना.
ए दोन दोन.
दोन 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 तीनच. मगर मगर साईडच्या साईडच्या.
नको साईडच्या साईडच्या.
बाकी थांब तुझे नाही तर
हा या यो पाक तसंच ठेवा मामा, त्या पाकावर चला. तो बघ तो बघ
यो यो.
आता कुठंच जाणार ना, दोन तीनच कामच पाहिजे.
ए दोन तीन
ए पागवले बाय इथे बाहेर निघतो तो पाग पाक बसून जा.
ते आता असं झालं ते.
ए ते आका जेवणे ना.
यो.
अरे तो द्यायचा नाही, यो भरोसा नाही ना याच्यावर
ते जमना झालं जमना जमा झालं.
ना. आता ना जाणार ते, आता ना जाणार.
त्याला पाक दिला वाला.
तर बघाव कसं उरतं पागांच्या मोठमोठ काढलं.
नाही आता पाक दिला वाला.
यो इथं पण इथं पण यो बघ.
अरे हो हो सावकाश आहे पाक.
ए असते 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 घाई नका करू.
त्यांना तुला उरवील तो.
<laughs> पारील दात तुझं.
पाक जमा झाला मग.
ए ए थांब, घाई नका घाई नका करू, घाई नका करू. पाक जाऊल करीत ना
इट्याला लय गाई इट्याला.
याला लय आहे ना रे त्याला.
इट्याला लय गाई. तीनच तीनच तीन तीन.
या बागान तीनच पाग असते ज्या बाहेरच जाणार डायरेक्ट. तो बघू शकता कामच 25 केलेलं आहेत.
चारच वाटतं.
मामा किती आहेत काटलं?
नाही तीनच आहेत, तीनच आहेत ना काल मस्त.
तीनच आहेत.
काल नाही.
कामच 25 झालेला आपला.
आणि इकडे बी आता तुम्ही मारा.
तिकडून मरता ना, तुमची काऊन मरता. बघू शकता काही म्हणजे मामाने कामच 25 एक शावन 3 कटले करलेले आहेत आणि दुसरा पण दुसरे पागान ए दुसरा चेक करा असेल बघा जरा फटाफट. झाला ग हो ना
ना जे video भाई, video ला महत्व.
video ला महत्व होतं. आज मामानी तर 50 किलोचा करला एकच.
काले मासे बी आहेत रे.
बघू शकता मित्रांनो इकडं मास कामच 25 झाली आमचा.
काले मासे बी.
ए योजल बघ बाई, योजल मामा असते आज, जातील जातील जातील. तर बघू शकता कामच 25 आपला. आई शपथ कसला भयंकर. आणि इकडून छोटे मासे काल मासे पकडलेले आहेत. शब्दाचा किती नेतो तुला? ए यो याला धर, याला धर, यो बघ.
कोणच्या
तुला माहित कुठं तो होला असेल बघ. जे नुसता रागातच आता कार त्यांना व्यवस्थित भरा ग, पलू नको द्याव.
कोणत्या तरी इंडिया मारला.
मित्रा बघू शकता आता दुसरा एक पागाचं शेवटकले.
ते चिंगमनी निघतात ना मारला
आता बघू या पागां किती येतात आपल्याला. मामा या पागां पण लावजा ग. आणि इकडे बघू शकता कालमासांची
चला जे ते चिंगमनी निघतात ना तुला मारला, याला चिंगमनी मारला ना रे.
चलवल चालू आहे. याला कोण पण मरतं ना रे.
तो आला के बोला
आणि बघू शकता बघायला पण पब्लिक किती आहे. आपला नेवला पण आलेला इथे. बाटल्यात मामा असते साईडला ठेवा, पुढलं पाय बियान जल
दोन्ही गावले का बारीक बारीक?
तिकडं ना पालालं शिवर
याला बोललो मी चोरगाव लोक पक्का हुशार ना ते.
अशी डोक्यावले गेलं.
ते डोक्याला उडता साला.
शिवरा भेटलं असतं कामच दिलं असतं. बारीक पातच भेटल्या
बरोबर भेटलं.
कटलं मस्त भेटलं
तो इथे गुड्याला इथे मार त्या तो बरोबर, तो बरोबर त्याचा पामले बघ तुझ्या बघ, लढू नको रे.
तो भात. इथे कुठला करले बघू
तो आणली त्या गवले रे, तो आणली बघ गवले ते.
याला गावचत तर ना वाचा. बघू शकता मामाने कसला मोठा काला मासा केलेला जवळजवळ 1 किलोचा. ए धर याला लवकर.
नसल धरले जे बाला त्याला.
पाक करा, पाक करून जा, पाक करून जा. चला आता फटाफट. कार ना मा दुसरा आद बघू शकता मामाने शिवरा पडले. मामा शिवरा दाखवा जरा, लय मोठा. टोपी नाही भेटली. यो ये बघू शकता काय शिवरा.
आहेत का ना तिथं?
आला बघ काकी आतमध्ये घरला. लय आतमध्ये होता.
इथे बघू. चांगला इथे नाही पण 2 किलोचा काला मासा गेलेला मित्र, बघू शकता. मग अजून असतील बघ, कार अजून कार. ए हा कुठे आहे ना अजून?
वाव होता. बाटल्या टोचला तर काय? काय उलटा होतो. ए, अरे घे ना यो.
भेटलं, चार भेटलं बस, जास्त ना.
मी होतो तेव्हाच होती.
तो होता का दवा?
देणार आहे एक अर्धा, जास्त ना, अर्धा किलो तर देणार आहे.
चापी बारकेने.
नाही, आता जालं वगैरे काढायला घेतलेले आहेत आणि मासे पण बरेच विकलं. ते विकायचे गडबडीनं काही video बनवायला भेटले ना. बाकीचे आहेत अजून, पागमारी चालू आहे खाणीमध्ये. बघू अजून मासे भेटतील ते दाखवतो तुम्हाला भेटले तर. बघू शकता गिराका पण भरपूर येतात. चला मित्रांनो, आता घराचा टाईम झाले. आज भुसा जमा करायला घेतल्या. मामा चला निघूया, बस झाला. जाम मासं पकडलं. घबऱ्या लपू नको.
सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, सगळं करा. नको मामा.
चला चाललो आता.
चला टाटा बाय बाय, भेटू उद्या.